हे पहा, ही चटणी आणि झटपट उपवासाची इडली कशी बनवायची याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान मऊ, हे बघा किती छान जाळीसुद्धा पडलेली आहे या इडलीला. आणि भिजवायचं टेन्शन नाही, पीठ आंबवण्याचंही टेन्शन नाही. झटपट 30 मिनिटात, अर्ध्या तासात तुम्ही ही इडली बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झटपट बनणारी मऊ लुसलुशीत अशी उपवासाची इडली. त्यासाठी आपण पीठ भिजत घालणार नाहीयेत किंवा वाटायचीही गरज नाहीये. अगदी झटपट बनणारी इडली तुम्ही कधीही बनवू शकता, केव्हाही. फर्मेंटेशन करायची गरज नाहीये. आणि उपवासाच्या इडलीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हा आहे भगर, याला बरईचे तांदूळ पण म्हणतात. हे मी 1 वाटी घेतलेले आहेत. आणि हा साबुदाणा ह्या चमच्याने मी 4 चमचे घेतलेला आहे. 1 वाटी भगरला 4 चमचे साबुदाणा आणि याच वाटीने 1 वाटी दही घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी शाबू मिक्सरमध्ये थोडासा जाडसर वाटून घेते. जास्त बारीक नाही करायचा, जाडसर वाटून घ्यायचा आहे. मी जाडसर असं वाटून घेते. हे पहा, शाबू वाटला आहे. यातच मी भगर घालते आणि जाडसर अशी पावडर बनवून घेते याची. हे पहा, मी या पद्धतीने पावडर बनवलेली आहे आणि याच पद्धतीने पावडर बनवून घ्यायची आहे. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त बारीक पण नाही आहे, पाहू शकता तुम्ही. हे मी पूर्ण वाटून घेतलेलं आहे. हे पहा, आता यात दही घालूया. दही जास्त आंबटही असायला नको, फ्रेश दही असलं पाहिजे. 1 वाटी दही मी सगळंच घालते यात आणि याला छान मिक्स करून घेऊया. आणि माझ्या सर्वच रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि त्यात काही बदलही करायचे असतील तरी सांगा, मी नक्की ट्राय करेन. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान भिजलेलं आहे दह्यामुळे, हे बघा. आता यात थोडंसं पाणी घालूया याच वाटीत दह्याच्या आणि घालूया.
पाणी तुम्ही जसं लागेल तसं घालू शकता, जास्त पाणी घालायचं नाहीये कारण मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि पीठ पातळ होऊ द्यायचं नाही आपल्याला, कारण झटपट इडली बनवायची आहे. अजून थोडंसं पाणी बसेल, त्यासाठी मी थोडं पाणी घालते. आणि तुम्ही तुमच्या सोयीनुसार, वेळ असेल तसं वेळेनुसार कोणी अर्धा तास भिजत घालू शकता किंवा 15 मिनिटही भिजत घातलं तरी चालेल, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. आणि 1 तास जर भिजवलं तर मग तर खूपच छान, खूपच मऊ आणि लुसलुशीत इडली बनते. हे बघा, बॅटर बनवलेलं आहे मी असं, जास्त पातळ नाही बनवायचं आणि घट्टच झालं तर नंतर आपण आणखीन पाणी घालू शकतो. थोडंसं पाणी घालते मी अजून 2 चमचे. पीठ छान फेटून भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. यात मीठ वगैरे काहीच नाही घालायचं आता, नंतरच घालायचं आहे. हे बघा बॅटर आता या पद्धतीने बॅटर झालं पाहिजे. आता हे बॅटर मी अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहे. अर्धा तासानंतर पाहूया. अर्धा तास झालेला आहे, आता आपण पीठ पाहूया. हे पहा, हे पहा पीठ फुललेलं आहे. वरईचे तांदूळ पण छान फुललेले आहेत. आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घेते मी. छान फेटून घ्या असं, म्हणजे इडली कशी मऊ आणि लुसलुशीत होईल. 5 मिनिटं असं फेटून घेते मी. नंतर आता आपल्याला पाणी घालायची गरज लागलेली नाही बिलकुल. हे पहा, आपल्याला असेच कन्सिस्टन्सी हवे. हे पहा, चला तर आता इडली पात्राला तेल लावून घेते मी. मी इथे इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात लिंबाची फोड टाकलेली आहे. लिंबाची फोड टाकल्यामुळे तळाला जे काळं होतं ते काळं होणार नाही. पाणी गरम करायला ठेवले, उकळी येऊ देऊ पाण्याला. आता यात मी घालणार आहे थोडासा सोडा, जास्तही नाही घालायचा. हे बघा, एवढा सोडा टाकते मी, एक चुटकी, आणि याला छान फेटून घ्यायचं आहे. हे पहा, इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. यानंतर मी तुम्हाला उपवासाची चटणी पण दाखवणार आहे इडलीसोबत. आता याला तेल लावून घेतलेलं आहे मी. यात पीठ टाकते आता इडली पात्रामध्ये. सोडा टाकल्यामुळे इडली छान फुगते आणि हा उपवासासाठी छान ऑप्शन आहे, कारण तळलेलं शाबू वगैरे खाऊ वाटत नाही सारखंच. आणि आता ह्यावेळेस महाशिवरात्री आणि एकादशी लगट आलेली आहे, त्यामुळे छान ऑप्शन आहे हा इडली. आणि वयस्कर जी लोकं आहेत ती पण खाऊ शकतात, एवढी मऊ आणि लुसलुसीत छान इडली होते. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली ते मला नक्की सांगा. हे बघा, 12 इडल्या झालेल्या आहेत आपल्या. एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आपण आणि 4 चमचे साबुदाणा घेतलेला होता, त्यामध्ये 12 इडल्या होतात. पीठ मी इडली पात्रामध्ये घेतलेलं आहे. आता इडली आपण कुकरला लावून घेऊया. इडली कुकरला लावून घेते मी. छान उकळी आली आहे पाण्याला आणि लिंबू टाकल्यामुळे बघा पाणी थोडंही हे होत नाही, म्हणजे काळं होत नाही बुडाला. आणि गॅसची फ्लेम आपल्याला फुल पण करायची नाही आणि जास्त बारीक पण करायची नाहीये, मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवर आपण आता 10 मिनिटं इडली वाफवून घेऊया. इडली तयार होते तोपर्यंत मी तुम्हाला चटणीची रेसिपी दाखवते. खूप मस्त आणि टेस्टी चटणी बनते ही. हा आहे ओला नारळ. ओला नारळ मी फोडून फ्रीजमध्ये ठेवून देते, त्यामुळे थोडासा असा सुकल्यासारखा वाटतोय, पण ओला नारळ आहे आणि ओल्या नारळाची चटणी खूप छान बनते. त्याचे मी काप करून घेते, छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आहेत. मी सर्व नारळाचे काप करून घेते. हे पहा, मी नारळाचे काप करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आणि चटणीसाठी साहित्य पण खूप लागणार नाही आपल्याला, त्यासाठी मी नारळ कट करून घेतलेला आहे. आणि सुक्या लाल मिरच्या घालते 3, यामुळे कलर खूप छान येतो चटणीला. चवीनुसार मीठ घालूया आणि टेस्टसाठी फ्लेवरसाठी हिंग थोडंसं. जर तुम्ही उपवासाला हिंग खात नसाल तर नका घालू, मी घालते थोडंसं फ्लेवरसाठी.
आणि थोडे जिरे, जिऱ्याने पण खूप छान टेस्ट येते. आणि आता याला असंच वाटून घेते मी, पाणी नाही घालणार आताच. हे पहा, चटणी वाटून घेतली मी. आणि आता थोडीशी साखर टाकते. बघा, ही अशी वाटून घेतलेली आहे. पहिल्यांदाच पाणी घातल्यानंतर कसं होतं मग बारीक वाटलं जात नाही नारळ वगैरे, त्यामुळे आता पाणी घालूया थोडंसं आणि परत एकदा वाटून घेऊया. ही तयार आहे आपली ओल्या नारळाची चटणी. बघा किती छान कलर आलाय आणि खायला तर खूप टेस्टी लागते, एकदम मस्त. तुम्ही उपवासासाठी बनवत असाल तर जिरे टाका फक्त, हिंग टाकायची गरज नाही. खूप छान लागते चटणी. चला मी आता इडली दाखवते तुम्हाला कशी झाली ती. 10 मिनटं झालेले आहेत. आता पाहूया इडली कशी झाली. झाकण उघडताना हळूच उघडायचं आहे, कारण त्यातून खूप गरम वाफ येते आणि मग भाजण्याची शक्यता असते. हे पहा, आपल्या चाकूला लागत नाहीये. इडली छान फुललेली आहे. आता मी इडली काढून घेते. सर्व इडली मी काढून घेते. हे पहा, मी सर्व इडली काढून घेतलेली आहे. किती छान फुलली आहे बघा इडली. मी काढून दाखवते तुम्हाला एक इडली. चला मी काढून दाखवते तुम्हाला इडली. खूप छान तेल लावल्यामुळे हे बघा, जास्त हे करायची गरज नाही. किती छान झाली इडली बघा, हे बघा, मस्त फुलली सुद्धा. हे पहा, खूप छान बनतात ह्या उपवासाच्या इडल्या. तांदळाच्या इडलीपेक्षा सुद्धा खूप छान असतात आणि खायला टेस्टी पण लागतात. हे पहा, इडली कशी झाली आहे बघा. आतून पण खूप मस्त जाळी आली आहे इडलीला, पाहू शकता तुम्ही. खूप छान झालेली आहे इडली. तर माझ्या पद्धतीने उपवासाची इडली रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.